एमआयएमचे आमदार इम्तियाज जलील यांनी मराठा आरक्षणाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. याचिकेत त्यांनी मराठा आरक्षण तातडीने रद्द करण्याची मागणी केली आहे. तसंच मागासवर्ग आयोगाचा अहवालही रद्द करण्यात यावा अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या 5 राज्यांच्या निवडणुकीत पराभवाचा झटका बसल्यानंतर केंद्रातील भाजप सरकार शेतकऱ्यांसाठी लवकरच पॅकेज देण्याच्या प्रयत्नात आहेत. येत्या 2 आठवड्यात कॅबिनेट बैठकीत याबाबत निर्णय होऊ शकतो. सरकार निकष पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात 10,000 जमा करणार आहे. अयोध्येतील राम मंदिरांच्या जागेच्या वादावर सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी दरम्यान केंद्र सरकार बाहेरून दबाव आणत असल्याचा गंभीर आरोप काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केला. असं असलं तरी याचा न्यायालयाच्या निकालावर फारसा परिणाम होण्याची शक्यता नाही असा विश्वासही त्यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. शहराचा नियोजनबद्ध विकास व्हावा यासाठी प्रयत्न सुरू ठेवा, मात्र नियम धाब्यावर बसवून अनधिकृत लेआउटमधील भूखंड विक्री करणाऱ्यांना जेलमध्ये टाका अशा शब्दात केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी अधिकाऱ्यांना बजावले आहे. उत्तरेकडून राज्याच्या दिशेने येणाऱ्या अतिथंड वाऱ्याच्या प्रवाहांमध्ये घट झाल्यानं राज्याच्या बहुतांश भागातील किमान तापमानात वाढ झाली आहे. त्यामुळे थंडीच्या लाटेची तीव्रता कमी झाली असली तरी गारठा कायम असून पुढील काही दिवस गारठा कायम राहणार आहे. सोलापुरात पहिल्यांदाच सोलापूर शहर व जिल्ह्याच्या विकासाला चालना देण्यासाठी Solapur Builders Association of India आयोजित बांधकाम व मशिनरीचे भव्य मॅचकॉन प्रदर्शन दिनांक 4, 5 आणि 6 जानेवारी 2019, वेळ सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. स्थळ संगमेश्वर कॉलेज क्रीडांगण, 7 रस्ता, सोलापूर. अशा या स्मार्ट प्रदर्शनास एकदा अवश्य भेट द्या. संयोजक Builders Association of India, Solapur. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे 15 जानेवारीपासून कुंभमेळा भरवला जाणार असून या मेळाव्यात 12 कोटी भाविक हजेरी लावण्याची शक्यता आहे. या मेळाव्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. स्वातंत्र्यानंतर भारताला जे पंतप्रधान लाभले त्यांच्यातील Narendra Modi सर्वात वाईट पंतप्रधान आहेत. नरेंद्र मोदींनी कर्जमाफी, 1984 दंगल आणि इतर मुद्द्यांवरून काँग्रेसला टार्गेट केल्यानंतर पंजाबचे मुख्यमंत्री अमरिंदर सिंह यांनी हे वक्तव्य केलं आहे. मुंबई आणि महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरे यांच्याशिवाय दुसरा स्टार नसून महाराष्ट्रात सगळ्यांना बाळासाहेबांचा चित्रपट पाहायचा आहे, त्यामुळे कोणताही निर्माता स्पर्धा करणार नाही, अभिनेता आमिर खान यांची प्रतिक्रिया.
KantilalBhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, सोलापूर.
पर्ल ॲडव्हेंचर पार्क, सोलापुरातलं नवं ॲडव्हेंचरचं ठिकाण. Archery, bull ride, rocket injector, commando training, net climbing, ATV off road bike, rappelling, rifle shooting, bungee jumping असे चित्तथरारक खेळ आणि फूड पार्कचा आनंद घ्या. विविध खेळांचा नजराणा लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी हक्काचं करमणुकीचं ठिकाण. Pearl adventure park, Pearl garden, Rupabhavani मंदिराजवळ, सोलापूर. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5. पर्ल ॲडव्हेंचर पार्क, एकदा या आणि साहसी खेळांचा अनुभव घ्या.